नमस्कार मंडळी, मी Vijayshree स्वागत करत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन लोकेशनसोबत. तर आज आपण जाणार आहोत महाराष्ट्राच्या थोडंसं बाहेर, ते म्हणजे गुजरातमध्ये. तर गुजरातमधील हे लोकेशन आम्ही गेले दोन वर्षापासून प्लॅन करत होतो आणि फायनली तो प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. तर या लोकेशनचं नाव आहे रण ऑफ कच्छ. रण म्हणजे डेझर्ट, मराठीत याला वाळवंट म्हणतात. म्हणजे अशी भली मोठी ओसाड जमीन जी फक्त रेती, माती, वाळू यांनीच भरलेली दिसेल. पण गुजरातमधील हे रण ऑफ कच्छ टोटली वेगळं आहे. तर आम्ही हा रण ऑफ कच्छचा प्लॅन एका ट्रॅव्हल ग्रुपबरोबर केला होता. त्याचं नाव आहे soloyolo. हे रण ऑफ कच्छ बरोबर काही ऑफबीट लोकेशनसुद्धा प्लॅन करतात. तर तुम्हालासुद्धा ऑफबीट लोकेशनमध्ये काही इंटरेस्ट असेल तर तुम्ही या ग्रुपला नक्की जॉईन करू शकता. याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आम्ही रात्रीचा ट्रेनने प्रवास चालू करून सकाळी पोहोचलो अहमदाबादला आणि अहमदाबादवरून टेम्पो ट्रॅव्हलनी आमची रण ऑफ कच्छची जर्नी स्टार्ट झाली. नंतर इथे आल्यानंतर आम्हाला असं कळालं की यांचा स्टे लोकेशनचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे त्यांनी आयटनरी जी होती ती टोटली उलथापालथ केली आणि त्यामुळे आमची जी गेले दोन वीकपासून जी काही प्लॅनिंग चालू होती की या दिवशी ते घालायचं, त्या दिवशी हे घालायचं, त्याची पण टोटली आलथापालथ झाली. खरं तर हे नव्हतं व्हायला पाहिजे, कारण नॅचरल ॲक्टिव्हिटीमुळे तुमची लोकेशन कॅन्सल होणं किंवा आयटनरी चेंज होणं हे कळू शकतं, समजू शकतो आपण. पण स्टे लोकेशनमुळे आयटनरी चेंज होणं हे काही पटलं नाही. पण काय करणार, आपण ग्रुपबरोबर आलो होतो, त्यामुळे we don't have any option. Anyways मंडळी, आपली रण ऑफ कच्छची फायनली सिरीज स्टार्ट झालेली आहे. तर तुम्ही जर मला फॉलो नसेल करा तर नक्की फॉलो करा. आपल्या चॅनलचं नाव आहे GypsySoul Vijayshree, त्यामुळे तुम्हाला येणारे अपडेट कळत राहतील.
तो कुछ नहीं खाई, कुछ नहीं देखा तो कुछ नहीं देखा। गुजारो गुजरात में। भारत माता की।
रण ऑफ कच्छमधील आपला पहिला दिवस आणि पहिलं लोकेशन आहे rani ki vav. सध्या आपण आलेलो आहोत rani ki vav, जे वसलेलं आहे गुजरातमधील पाटण गावामध्ये. ते इथं तिकीट काउंटर आहे, तर इथून आम्ही तिकीट घेणार आहोत.
चौदा तारीख होता.
तिकीट काढल्यानंतर आपल्याला इथून जायचं आहे. हा इथला ब परिसर आहे. इथं तुम्ही पार्किंग करू शकता, गाडीची सोय आहे. आणि आता आपण इकडून एंटर करून चाललेलो आहोत. इथे तिकीट एंट्री करून आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत आता. हो हो आहे आहे.
मला पण पाठवून देशील.
युट्यूबचे ते. इथं राणी की वावची माहिती आहे. दिसत तर नाही उन्हामुळे. इथलं तिकीट काढण्यासाठी तुमच्याकडे कॅश हवी, अदरवाईज तिकीट काउंटरच्या इथे तुम्हाला एक स्कॅनर दिसेल, जे ए एस I खात्याचं ऑफिशियल वेबसाईट आहे, तिथून तुम्ही तिकीट काढून येऊ शकता. तर इकडे पुढे आहे राणीची वाव. मंडळी, राणीची वाव ही जगातील एक रहस्यमय अशी वास्तू आहे जी इन्व्हर्टेड म्हणजे उलटी बांधलेली आहे. गुजरात आणि राजस्थानमध्ये पाण्याच्या विहिरीला वाव किंवा बावडी म्हणून ओळखले जाते. चला तोपर्यंत जाता जाता वास्तूची थोडी माहिती जाणून घेऊयात. तर rani ki vav ही एक युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट आहे, हे तर तुम्हाला माहीतच असेल. आणि वास्तूची माहिती सांगायचं झालं तर असे म्हटले जाते की ही ऐतिहासिक वास्तू गुजरातमधील सरस्वती नदीच्या काठावर असलेल्या पाटण गावात अकराव्या शतकातील सोळंकी वंशीय राजा भीमदेव प्रथम यांच्या स्मरणार्थ त्याची राणी उदयमतीने प्रेमाचे प्रतीक म्हणून शिल्पकलेने नटलेली ही भव्य दिव्य वास्तू बांधली. पाटण शहर जुन्या काळी अनिलवाड नावाने ओळखले जायचे. हे त्या काळची सोळंकी वंशाची राजधानी होती. तीन हजार चार शतकातील जैन भिक्षू मोरुतुंगाने रचलेल्या प्रबंध चिंतामणीमध्ये या वास्तूचा उल्लेख सुद्धा आहे. पण ही वास्तू बांधली कोणी याचा पक्का पुरावा त्यात नाहीये. एवढ्या भव्य दिव्य वास्तूवर एक शिलालेख सुद्धा नाहीये. तर हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की शिलालेख का नाहीये. त्यामुळे ही वास्तू मोठा प्रश्न आहे ज्याचं उत्तर मिळणं अशक्य आहे. पाच मिनिटं चालत आल्यानंतर आपण वास्तूजवळ फायनली पोहोचलेलो. खरं तर ही वास्तू एक इन्व्हर्टेड टेम्पल म्हणजे उलट्या मंदिराच्या स्वरूपात याची बांधणी केल्याचे वास्तुतज्ञ सांगतात. तर हे मंदिर मारू गुर्जरा शैलीत असून मुख्य विहीर म्हणजे मंदिराचे गर्भगृह उलट्या सुळक्यासारखे म्हणजेच आईस्क्रीमचा कोन असतो ना तसा आकार आहे. तसेच हे एकमुखी आहे, म्हणजे जिथून आपण आत जाणार त्याच मार्गाने आपण परत येणार, त्याला एकमुखी म्हणतात. पूर्ण जगामध्ये हे एकमेव ऐतिहासिक वास्तू आहे अशी की जी उलटी बांधली आहे.
तर याला म्हणतात कीर्तिस्तंभ. जे पूर्वीच्या काळी राजा राणी कुठलीही वास्तू बांधायचे त्याच्या अगोदर हा स्तंभ बांधायची.
सध्या तो तुटलेला अवस्थेत आहे. असे म्हटले जाते की इथल्या सरस्वती नदीला पूर आला तेव्हा त्या पुरामध्ये ही वास्तू तुटली. आत्ता या मी ज्या पायऱ्यांवरून खाली उतरत आहे ना, या पुरातत्व खात्याने पायऱ्या संवर्धन करून बांधलेल्या आहेत.
तर या स्टेप ज्या आहेत त्या नव्यानं आहेत आणि इथून ज्या आहेत त्या जुन्या स्टेप्स आहेत, त्या काळच्या स्टेप्स आहेत सगळ्या. तर आपल्याला साईडला स्ट्रक्चर दिसत आहेत.
सुरुवातीलाच आपल्याला काही देवतांच्या शिल्पकला पाहायला भेटलेल्या आहेत. या वास्तूमध्ये आपल्याला देवतांच्या, अप्सरा म्हणजेच मदनिका, साधू संत यांच्या असंख्य शिल्पकला पाहायला भेटतील.
आणि हा कार्तिकेय दिसतोय कारण इथं आपल्याला मोर दिसत आहे.
वास्तूचे बांधकाम आपल्याला दगडी इंटरलॉक सिस्टमने केलेलं दिसत आहे, म्हणजे दगडात दगड गुंतवून, म्हणजे त्यात एक मेल असतो आणि एक फिमेल असतो. तर अशा बांधकामामुळे भूकंप जर आला तर वास्तू पडत नाही. तसेच काही ठिकाणी वूड लॉकिंग दिसतंय, म्हणजे दोन दगडामध्ये साग किंवा शिसमचं लाकूड टाकतात, ज्यामुळे जर पूर आला तर पुराच्या पाण्यामुळे लाकूड फुगते आणि वास्तू पडत नाही. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या तोंडातून हे उलटे मंदिर आहे हे बऱ्याच वेळा ऐकलं, तर आता समजून घेऊयात हे उलटे मंदिर म्हणजे नक्की काय. तर अशी वास्तू जी खालून वरती बांधत गेलेत म्हणजे उलटी बांधली आहे, अशा बांधकामाला इन्व्हर्टेड निगेटिव्ह टेम्पल म्हणतात. म्हणजे असं समजा तुम्ही ही वास्तू उलटी करून पाहत आहात तर कळेल की ही तर मंदिराची रचना आहे. त्यात मंडप, सभामंडप, अंतराळ, गर्भगृह हे सुद्धा स्ट्रक्चर आहे हे कळून येईल.
उन्होंने देखो उनके पैर के नीचे, उन्होंने अपने पैर के नीचे पनौती को दबा के रखा है. पनौती दो प्रकार की होती है, एक
मंडळी, ही वास्तू पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह कन्स्ट्रक्शन या दोन्ही प्रकारात बांधली. म्हणजे आधी मोठं खोदकाम म्हणजेच खड्डा केला, त्याला काही सामान नाही लागलं, म्हणजे खोदकामाला लागतं ते सोडून, हां, म्हणजे जसं काही दगडी, वाळू, माती असं काहीतरी, तर अशा प्रकाराला निगेटिव्ह कन्स्ट्रक्शन म्हणतात. आणि नंतर ही वास्तू दगडाने खालून सुरुवात करून वरती बांधत आले, म्हणजे बांधण्यासाठी ॲडिशनल सामान लागलं, तर त्याला पॉझिटिव्ह कन्स्ट्रक्शन म्हणतात. या वास्तूमध्ये असलेल्या प्रत्येक मजल्यावर अनेक देवतांच्या मूर्ती आहेत. आजूबाजूच्या भिंतीवर आपल्याला सुरेख शिल्प, नक्षीकाम बनवलेले दिसत आहे.
आणि तुम्ही या पिलरच्या जर इथं बघितलं तर या पिलरची इथे ब्ल्यू प्रिंट आहे. म्हणजे हे पिलर कसे असावे हे सगळं इथं माहिती त्यांनी दिलेली आहे. तर इथं दोन पिलर आहेत ॲक्च्युली. वरती आपल्याला यक्ष दिसत आहे. सगळी बारीक डिझाईन आपल्याला दिसत आहे त्याच्यावर. तर इथं हा दुसरा ब्लू प्रिंट आहे. तर या सगळ्या अप्सरा आहेत. आपल्याला तिथे
पुरातत्व शास्त्रज्ञांनी उत्खनन केल्यावर या वास्तूमध्ये भव्य कोरीव काम आणि मूर्ती अबाधित सापडल्या. तसेच पाटोला साडीच्या डिझाईन या वास्तूमध्ये आहेत. तर या त्या डिझाईन. पाटणगाव पाटोला साड्यासाठी प्रसिद्ध आहे, पण आता हे rani ki vavसाठीही प्रसिद्ध झालेलं आहे. या मध्यवर्ती मजल्यावर आपल्याला विष्णूचे दशावतार दिसतील, तसेच काही देवतांच्या शिल्पकला आणि नक्षीकाम तर आहेच. पण या वास्तूमधील असणाऱ्या मदनिका म्हणजे अप्सरा यांची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही अशा आहेत. या अप्सरांचं दैनंदिन जीवन यावर रेखाटलेलं आहे. अगदी झोपेतून उठल्यापासून ते, ते त्यांचा साज शृंगाराची तयारी करण्यापर्यंतची कृती, तसेच काही त्यांचे काम करतानाचे म्हणजे नाच करताना, वाद्य वाजवताना किंवा काही प्राणी पालन करताना दाखवलेले आहेत. तर या अप्सरांमध्ये जे नाग पाळायचे त्यांना नागकन्या आणि जे विंचू पाळायचे त्यांना विषकन्या बोलले जायचे. तर त्या स्पाय एजंट म्हणून काम करायचं, म्हणजे दुश्मनला आपल्या जाळात अडकवून त्यांना यां-, यांच्या विषाने मारून टाकायचे. तुम्हाला प्रत्येक अप्सराच्या कोपऱ्यामध्ये असा एक व्यक्ती ध्यानसाधना करताना तरी दिसेल किंवा त्या अप्सरांना चोरून बघताना तरी दिसेल. तर यावरून हे कळतं की तुम्ही तुमच्या डार्क डिझायरला की सोलला फॉलो करताय.
या मध्यवर्ती भागामध्ये विष्णूचे दश अवतार पाहायला भेटतील. आधेमध्ये काही अप्सरा आहेत आणि साधू संत सुद्धा आहेत. या दश अवतारामध्ये हे कालभैरवीचं स्कल्पचर आहे. तिच्या पायामध्ये तुम्हाला चप्पल पाहायला भेटेल. तर कालभैरवीच्या बाजूला आपल्याला परशुराम अवतार दिसत आहे. त्याच्या बाजूला अप्सरा आहे, त्याच्या बाजूला बुद्ध अवतार आहे, मग पुन्हा अप्सरा आहे आणि हा आहे कल्की अवतार, विष्णूचा दहावा अवतार. पण या अवताराचं अजून एक विशेष महत्त्व आहे.
तर हा विष्णूचा दहावा अवतार आहे, कल्की म्हटलं जातं. त्याच्या पायात जर तुम्ही बघितलं तर गंबूट आपल्याला दिसतंय. तर ही हे एक स्कल्पचर आणि ते एक स्कल्पचर इथलं खूप महत्त्वाचं आहे.
यावरून हे कळतं की त्या काळात सुद्धा गंबूट आणि चप्पल वापरत होते लोक. चला आता आपल्या बऱ्यापैकी या शिल्पकला बघून झालेल्या आहेत. खरं तर या वास्तूमध्ये एवढ्या काही शिल्पकला आहे ना की सामान्य लोकांच्या विचारांच्या पलीकडे आहेत, एवढ्या आश्चर्यकारक गोष्टी आहे.
या शेवटच्या टप्प्याच्या वास्तूला मध्ये वरती पिलरला एक कमळाचं फूल आहे, हे त्याला ना क्रॅक गेलेली आहे आणि ए एस I खात्याने तिथे काच लावली. तर ती जर काच पडली तर समजायचं की ही वास्तू ढासळायच्या जवळपास आलेली आहे. इथल्या पिलरमध्ये कलश आहे, तर इथले ते शुभ आणि पवित्र कलश असा मानला जातो. सध्या आपण चौथ्या स्तर मजल्यावर आहोत आणि ही वास्तू सात स्तर मजली आहे. तर या स्तरापेक्षा खाली आपण जाऊ नाही शकत, तर का? तर चला जाणून घेऊयात. सात स्तर मजली ही वास्तू एकेकाळी चिखलाच्या गाळाने, मातीने पूर्णपणे दबून गेली होती, गाडून गेली होती. त्यामुळे इतिहासातून पण ती नष्ट झाली होती. तर कथेनुसार बाराव्या शतकात येथील सरस्वती नदीला पूर आला, त्यामुळे ही वास्तू गाळाखाली गेली आणि सध्या ती नदी इथे नाही आहे, त्याचं नामशेष झालं आहे, अटलेली आहे त्यामुळे. आणि आणि दुसरं म्हणजे जसं की आधी मी सांगितलं की या निगेटिव्ह कन्स्ट्रक्टेड वास्तूमुळे निगेटिव्ह वाईब येत होत्या, म्हणून कदाचित ही वास्तू अपूर्ण राहिली, पूर्ण केली नाही, बांधली गेली नाही आणि त्यामुळे लोकांनी इकडं येणंच बंद केलं आणि कालांतराने ही वास्तू जमिनीखाली लुप्त झाली. रिझन काहीही असो, पण ही वास्तू बराच काळ जमिनीखाली दडली गेली होती आणि नंतर या वास्तूचा लोकांना विसर पडला. इतिहासात लपून गेलेली ही वास्तू अठराशे नव्वदच्या दशकात दोन ब्रिटिशांना सापडली, तेव्हा ती पूर्णपणे जमिनीखाली गाडली गेली होती, पण फक्त छोटा खड्डा आणि काही छोटे खांब यांचे अवशेष दिसत होते. त्यानंतर या वास्तूचं खोदकाम चालू झालं, पण याची भव्यता एवढी होती की त्यांनी काम अर्धवट सोडून दिले. त्यानंतर ये पाच वेळा याचे एक्सकवेशन आणि रिस्टोरेशन प्रोसेस चालू झाली, पण ते प्रत्येक वेळी अर्धवट थांबले गेले. आणि शेवटचं याचं मोठं एक्सकवेशन आणि रिस्टोरेशन झालं ते एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात. पण हे फक्त फायनल खोदकाम केलं आहे, अजून ही वास्तू किती मोठी आहे हे मोठं रहस्य आहे. तर आपण इथपर्यंत जाऊ शकतो याचं कारण हेच आहे की याचं एक्सकवेशन आणि रिस्टोरेशनचं काम इथपर्यंतच पूर्ण झालेलं आहे. तर कदाचित इथून पुढची ही वास्तू खूप खोल असू शकते. सर्वात खालच्या मजल्यावर आपल्याला शेषशाही विष्णूचे भव्य मूर्ती दिसत आहे.
या रहस्यमय सात स्तर मजली वास्तूच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त शिल्पकला दिसत आहेत. या देवता आहेत, अप्सरा आहेत, नक्षीकाम आहेत, साधू संत आहे, काही नाही आहे याच्यात. विशेष म्हणजे विहिरीच्या सर्वात खालच्या पायरीवर पाटणजवळील सिद्धपूर शहराकडे जाणाऱ्या तीस किलोमीटर लांबच्या बोगद्याचे प्रवेशद्वार आहे. हा बोगदा राजासाठी बांधण्यात आला होता. याला चोर दरवाजा किंवा चोर बोगदा सुद्धा म्हटलं जातं. युद्धात पराभव झाल्यास याचा वापर करून शत्रूपासून बचाव करता येण्यासाठी हा बोगदा बांधला होता. सध्या हा रस्ता दगड आणि मातीने बंद करण्यात आलेला आहे. मंडळी, झाली आपली ही वास्तू बघून. तुम्हाला माहीत असेल कदाचित, पण तरीही मला तुम्हाला सांगायचे वाटते की ही जगातील एकमेव उलट्या मंदिराची रचना असलेली वास्तूमधील भव्य दिव्यता एवढी आहे की बावीस जून दोन हजार चौदामध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत या ऐतिहासिक वास्तूचा rani ki vav म्हणून समावेश झालेला आहे. rani ki vav हे राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. इंडियन हंड्रेड रुपीजच्या नोटवर पण आपल्याला ही वास्तू दिसते आणि दोन हजार सोळाच्या भारतीय स्वच्छता परिषदेत याला भारताचे स्वच्छ आयकॉनिक प्लेस म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. एवढी रहस्यमय आणि ऐतिहासिक वास्तू आपल्या भारतामध्ये आहे तर भारताबाहेर जायची गरजच नाही आहे. हीच भारताची श्रीमंती आपण जगासमोर आणणं खूप गरजेचं आहे. तर मंडळी, rann of Kutch day वनचं आज एकच लोकेशन होतं, rani ki vav, आणि आपलं ते बघून झालेलं आहे. तर आता आपण ट्रॅव्हल करून जाणार आहोत स्टे लोकेशनला. तर चला बघूयात कसं आहे travel location. On the way जाता जाता आम्हाला चंद्र आणि सूर्य दोघंही एकत्र दिसलेले आहेत. झालेली आहे. तर मंडळी, रन ऑफ कच्छची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसणार नाही पण पूर्ण व्हाईट आहे इकडे. लवकरच आपण बघूयात. याच्यात बघा सूर्यकिरणांची रिफ्लेक्शन दिसत आहे आपल्या सूर्यास्ताची.
नमस्कार मंडळी, तर आत्ता राणीच्या वावनंतर आम्ही खूप सारं ट्रॅव्हल करून अंदाजे तीन ते चार तासानंतर इथं जेवायला थांबलो आहे आणि इथलं लोकेशन खूप मस्त आहे आणि इथं खूप थंडी आहे. तर इथे घरचं जेवण बनतात, तर मी तुम्हाला दाखवते ती कशी प्लेस आहे. तर ही ती लोकेशन आहे, इथं पार्किंगसाठी आहे. इथं स्टेचं पण ऑप्शन आहे, खूप छान स्टे आहे.
आम्ही उद्या इथेच राहणार आहोत, तेव्हा तुम्हाला आतून दाखवली इथला स्टे. सध्या तुम्ही बाहेरचा परिसर बघून घ्या, मस्त आहे खूप.
बघा इथे शेकोटी करायला सगळे थांबलेले आहेत. एवढा मोठा स्पेस आहे पुढं. इथे काकू भाकरी करतात आहे आणि इथे स्टेचं ऑप्शन आहे. छान आहे जागा ही, मला तर खूप आवडली. आता या थंडीत चहा. तर आजचा आमचा पहिल्या दिवसाचा स्टे. मस्तपैकी शेतात फार्म हाऊस बांधलेलं आहे. तर आजचा स्टे इथे करू. तर मंडळी, आम्ही कालचा दिवस स्पेंड करून आम्ही इथे राहिलो होतो. फार्म हाऊसचं नाव काय? खजुरी फार्म. मस्त आहे, इथे जेवण पण मस्त मिळतं. तर
जर तुम्ही इकडे आलात तर मी सजेस्ट करेल की तुम्ही या खजुरी फार्म हाऊसला भेट द्या, इकडे राहा, कारण हे खूप फॅमिलीसारखं तुम्हाला welcome करतात. मस्त आहेत, एकदम घरच्यासारखं वातावरण आहे. rann of Kutch दिवस दुसरा.